आम्हाला आम्ही तो निर्णय दिला होता की पाच वाज मंडळानंतर आम्ही जातो आम्हाला सिटी साठानी म्हटलं की माघार माघार घ्या म्हणून आता आम्ही माघार घेतलेला आहे वेळेवर निघालो देवीपेक्षा वेळेवर निघालो वे, आहोत वे, तरी पण आहे तसं सिच्युएशन आहे मंडळांना मध्ये तुम्ही मागे बघू शकता दोन दोन मंडळामध्ये घुसवलेले कोणी नाही आम्हाला आम्ही जो निर्णय दिला होता आ, माँगार, माँगार की पाच पाच मंडळानंतर आम्ही जातो आम्हाला सिटी साहेबांनी म्हणताची माघार माघार घ्या म्हणून आता आम्ही माघार घेतलेला आहे वेळेवर निघालो नेहमीपेक्षा वेळेवर निघालो आहोत तरी पण आहे तसं सिच्युएशन आहे मंडळांना मध्ये घुसवले तुम्ही मागे बघू शकता दोन दोन मंडळामध्ये घुसवलेले आहेत पोलिसांनी गणपतीकडे